सागरगडावर निघालेलो आहोत. तर
आमची वाटचाल चालू आहे.
प्रथम एकदम पार्टी होता ना, त्यासाठी आम्ही थांबले होतो.
मित्रांनो, दम झालेला आहे, जेवण वगैरे करून घेतो कारण डोंगरावरती जेवायला बसलेलो आहोत.
गुड नाईट. आम्ही उठलेलो आहोत आणि.
बाय. चहाला टेस्ट येतं, बिस्किट खात आहोत आता सकाळी. आणि
मित्रांनो, बोक्षेकर आर्ट पेंटिंग यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत. मी महेंद्र पाटील घेऊन आलो ते म्हणजे आज आम्ही सागरगडावर निघालेलो आहोत. तर प्रसाद, संजोग आणि राज आणि मी. तर मित्रांनो, उद्या मोहीम आहे अठरावी, तर त्यासाठी आता आम्ही निघालो आहोत. काही आमचे मित्र ग्रुपचे मा मावले गेलेले आहेत पुढे. तर पूर्ण आता व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळणार आहे तिथे काय काय होणार आहे ते, आणि उद्याची मोहीमसुद्धा आपल्याला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करत आहे.
मित्रांनो, आम्ही सागरगडाच्या दिशेने वाटचाल करत चाललेलो आहोत. तर अशी रात्रीची आजची आमची वाटचाल चालू आहे. तर संजोग, राज, प्रसाद. तर खरंच मित्रांनो, म्हणजे असं रात्रीचा हा असा एकांत आणि गड किल्ल्याच्या दिशेने वाटचाल रात्रीची करण्यासाठी आम्ही प्रत्येक मोहिमेला येत असतो. पण खरंच प्रत्येक वेळी आम्हाला काही ना काहीतरी एक नवीन अनुभवायला आणि पाहायलासुद्धा मिळतं आणि एक संवर्धनसुद्धा आपल्या हातून गडकिल्ल्यांचे होत असतं. खरंच मस्त एक जीवाला म्हणजे एक चांगलं वाटतं. तर अशी आहे वाटचाल चालूच आहे. तर पूर्ण आमची वाटचाल रात्रीचा पायी प्रवास आहे आणि नाही केलं तरी दोन ते सव्वा दोन तास होतोच. ते प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलाच असाल. परंतु प्रत्येक वेळी कोण ना कोणतरी नवनवीन येत असतात मोहीमसाठी आणि नवनवीन व्हिडिओमध्ये आपल्याला पाहायला मिळत असतात आणि काही ना काहीतरी एक नवीन असतंच त्याच्यामध्ये. तर उद्या काय नवीन होणार आहे ते सुद्धा आपण पाहणार आहोत. आणि वरती आता गडावरती गेल्यानंतर सागरगडावरती आपल्याला जेवण वगैरे ते आहे ते सुद्धा व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. आणि आता जाताना पायी प्रवास वाटचालामध्ये काय काय होणार आहे ते सर्व आपण पाहणारच आहोत. तर चालता चालता थोडा दम लागतोय, तर चला तर मग आता आता अजून मेन आता टप्पा लागल्यानंतर तिथला सुद्धा व्हिडिओ करू आपण.
मित्रांनो, आता आम्ही डोंगराच्या म्हणजे आता चढण्याच्या टप्प्याला लागलेलो आहोत. म्हणजे आता बहुतेक आता सुरुवात केलेली आहे, म्हणजे आता पंधरा मिनटं झालेली आहेत. तर थोडी म्हणजे एक विश्रांती, कारण चढाव होता थोडा. तर आता सर्व बसलेले आहेत आणि आम्ही थांबलो होतो इथं. काही आमचे मित्रग्रुपचे मावले येत होते, तर असे इथं थोडे विश्रांतीला बसले आहेत.
दमलो रे दमलो.
हे प्रथम आहे ना, प्रथम प्रथम एकदम पार्टी होता ना, त्यासाठी आम्ही थांबले होतो. यश, आदेश, हा जरा मोबाईलमध्ये असतो आमचा माणूस, पाहू शकता, कारण आल्यापासून मोबाईलमध्येच आहे.
नाही नाही.
तर आता इथे थोडं विश्रांती, आता हे आताच आलेले आहे, जेवणाचे सामान आहे सर्व. तर पाहतच राहा व्हिडिओ पुढे. सर्व जेवणाचं सामान आहे, वजन आहे सर्व, आणि दमलेत आता सुरुवातीला दमली आमची माणसं.
दमलो रे.
तर मित्रांनो, ही आमची ट्रॅकिंग नेहमीच आहे, म्हणजे जे संवर्धनासाठी आम्ही मोहीमच्या चालूच आहे. त्यातून जो संडे आहे तो संडे आम्ही सागरगड किल्ल्यावरती संवर्धनासाठी घालवतो. तर आजचा शनिवार आहे आणि शनिवारी आम्ही रात्री निघालेलो आहोत आणि आता आम्ही उद्या रविवार आहे, रविवारी आमची ही मोहीम असणार आहे सर्व मित्रग्रुपची. तर अशा पद्धतीचे ट्रेकिंग आमचे कंटिन्यू चालू असतं. तर मित्रांनो, महाराजांचं गड किल्ले का आहेत हे प्रत्यक्ष अनुभवा. जर तुम्हाला अशा नाईट ट्रेकिंगसाठी यायचं असेल आणि गड किल्ले मोहीम संवर्धनासाठी तर कमेंटमेंटमध्ये टाईप करून सांगा, सोबत आम्ही घेऊन जाऊ शकतो तुम्हाला.
इथून घेतच ना समोरून.
तर मित्रांनो, अशा ट्रेकिंग नक्की करा. खरंच म्हणजे एक आपला बॉडीचा व्यायामसुद्धा होता आणि एक सांगायचं म्हणजे एक गड संवर्धनसुद्धा आपल्या हातून होतं. तर पण त्यातूनच आपण वेल काढायला पाहिजे, वेल काढलं तरच हे होऊ शकतं.
होऊ शकता तुम्ही आता.
तर मित्रांनो दम झालेला आहे सुरुवातीलाच.
आणि रात्रीचा मित्रांनो जे प्रवास असतं, वाटचाल ती मस्त शांत असतं आणि त्यातून ऊन वगैरे काय नसतं, त्यामुळं जरा थकवासुद्धा कमी होतं. शांत असतं, गारवा आहे आणि थंडसुद्धा आहे वातावरण. पण काय असतं, चालून चालून आपल्या शरीराचे हीट होतं, त्यामुळं हीटिंग वाढतं, त्यामुळं जरा गरमी होतं. नाही तर गारवा आहे, थंडी पण आहे, पण ती आता आपल्याला थंडी काही लागत नाही.
तर मित्रांनो, हा आता आमचा विश्रांतीचा स्पॉट आहे. इथं आता विश्रांती प्रत्येक म्हणजे जे जे टप्पे आहेत तिथे आम्ही थोडे विश्रांती घेत जातो.
दम झालेला आहे. काय राज,
दमलो रे,
दमलो मित्रांनो, दमलेलो आहोत सुरुवातीलाच, म्हणजे आता अर्धा अर्धा तास झालेला आहे.
जाम दमलो रे, जाम दमलो. चला रे देवा, चला चला. थंड वारा लागला जरा आपला.
खूप दम झालाय आत्ता सुरुवातीला.
दमलो रे, घामाने भिजलो.
हा काय साप भिजलाय.
जॅकेट नको, जॅकेट नको रे, जॅकेट नको. अरे घामाने भिजलो रे बाबा. दोनशे असू शकतो.
तर मित्रांनो, आता आम्ही मध्यंतर म्हणजे आता बहुतेक पोहोचलेलोच आहोत आता, म्हणजे अर्धा तासाचा आमचा सागरगडाचा प्रवास बाकी आहे पायवाट. तर आता आम्ही इथे जेवण वगैरे करून घेतो, कारण आता वेळ झालेला आहे ना. आता किती वाजले?
साडे अकरा.
साडे अकरा आता वाजलेले आहेत. तर मित्रांनो, कारण गडापर्यंत जाईपर्यंत वेळ होईल आणखीन, म्हणजे बा बारा वाजतील. तर आता आम्ही इथे जेवतो. तर आता सर्व जेवणाची तयारी जे आहे आणलेले आहे ते सर्व आता आम्ही इथे खाणार आहोत मस्त. आम्ही आता हीच जागा निवडलेली आहे जेवायला, कारण मस्त टेकडी पण आहे आणि शांत आहे आणि इथून आजूबाजूला सर्व कंपन्या वगैरे, गाव वगैरे आपल्याला इथून पाहायला मिळतात. तर हीच जागा मस्त वाटली आणि इथे जेवायला बसलो आणि घरून आणलेलं आहे हे पुलाव राईस आणि सोयाबीन राईस असं बनवून आणलेला, कारण घरीच नऊ वाजले. तर प्रणयला सांगितलं की घरीच एक कुकरमध्ये मस्त आपल्याला रा पुलाव राईस बनवून दे. तर तिने मस्त गरम गरम बनवून दिला आणि डब्यामध्ये आणला. तर आम्ही आहोत इथं म्हणजे सात जण आहोत, बाकी उद्या येणार आहेत. तर आम्ही गडपर्यंत पोहोचेपर्यंत आम्हाला काही जेवण बनवायला खूप वेळ लागणार, कारण आता इथे साडे अकरा, अजून अर्धा पाऊण तास तर जाणारच आहे. तर गडावरती बहुतेक आम्ही एक वाजेपर्यंत पोहोचू, त्यानंतर जेवण बनवू शकत नाही. तर आता इथे जेवतो आणि मस्त मग पुढं पुन्हा वाटचाल प्रवास करत इथून निघणार आहोत. तर मित्रांनो, असे क्षण कधीच म्हणजे आपण विचार करूनसुद्धा येऊ शकत नाही, परंतु महाराजांचीच कृपा म्हणावी लागेल, कारण मित्र ग्रुप झाल्यामुळं आज प्रत्येकाला या ग्रुपमधून
काही काही चांगले क्षण आज अनुभवायला मिळतात आणि गडकिल्ल्यांचे संवर्धन आणि अशा नाईट ट्रेकसुद्धा त्यामुळेच होतात. तर मित्रांनो, आता आम्ही इथे मध्येच मध्यंतर आता जेवायला बसलेलो आहोत, कारण आता पावणे बारा वाजलेले आहेत. तर साडे अकराला आम्ही इथे बसलो आणि आता पावणे बाराला आम्ही सुरुवात केलेली जेवायला. तर काय जे होतं ते आम्ही आता आणलेलं आहे आणि ते थोडं थोडं आम्ही
एकदम मस्त वाटतंय.
तर
Thank you Mahendra दादा, आमच्या जेवणाची सोय केल्याबद्दल.
तर हे असं थोडक्यात काय बनवलं आहे ते आम्ही आता खात आहोत. काय राज?
एक नंबर झालंय, एक
काजू बिजू टाकलास नाही तो?
हा
नंबर झालंय.
काजू नाही टाकलास तो?
काजू पण आता पाहिजे होते.
खायला या नक्की. ही ही इथल्या जेवणाची टेस्टच काय वेगळी असते. वेगळे असतं गड भोजन.
मी पण मित्रांनो जेवतो आणि मस्त एक निवांत ठिकाणी आता या डोंगरावरती जेवायला बसलेलो आहोत मस्त. आणि आता आम्ही जाणार डोंग आता सागरगडावरती आणि मस्त टेंट वगैरे टाकून तिथे मस्त झोपणार आणि उद्या मोहीम असणार आहे, त्या मोहीमसाठी काय काय आहे ते सुद्धा आपण पाहणार आहोत. मी पण बसलो जेवायला आणि मस्त गप्पा गोष्टी करत, गडभोजन करत निवांत ठिकाणी प्रत्येक आपापल्या पद्धतीने गोष्टी सर्व गड मोहीमच्या म्हणजे काय उद्या करायचं, मोहीमचे सुद्धा विषय त्याच्यात असं करायचं तसं करायचं आणि त्याच्यात गप्पा गोष्टी रंगल्या, जेवणाचे विषय झाले आणि खरंच मस्त हा आजचा म्हणजे क्षण आला. इथे कधी जेवलो नव्हतो, हाच म्हणजे हा वेळ झाला आम्हाला जास्त, त्यामुळं आज असा क्षण इथे मिळाला. आणि गप्पा गोष्टी भूक काय करत तिथे एवढा रंगलो की आम्हाला साडेबारा वाजले ते समजलंच नाही. तर एवढा उशीर झाला आम्हाला, तर आम्हाला बहुतेक गडावरती पोहोचायला बहुतेक एक वाजणार आहे. तर मस्त वाटलं मन इथे मा मित्रांनो, असं टेकडीवर बसायचा वेळ कधी आणि दिवस मिळाला नव्हता, तो आज क्षण आला. तर चला तर मग आता इथून आता आम्ही निघू जेवल्यानंतर, ते म्हणजे गडावरती सगळं मग निवांत तिथे झोपणार वगैरे मस्त. आणि मग उद्याची मोहीम, तर ते सुद्धा आपण पाहत राहा पूर्ण व्हिडिओमध्ये. जे जे आपलं काय होईल ते आपल्याला व्हिडिओमध्ये दाखवण्याचा पूर्ण प्रयत्न करत आहे. चला तर मग
चला वरती पोहोचू आणि मग आरामच करायचा आहे ना महेंद्र दादा?
हो.
काय तू महेंद्राला व्हिडिओ कर, काय असं करेल? तुला आराम करायचा आहे, मग तुला आराम करायचा, काम करत गेला गेला.
तर मित्र आता जेवण वगैरे आमचं झालं आणि आता आम्ही पुन्हा सागरगडाच्या दिशेने निघालेलो आहोत. तर आता रात्रीचे साडेबारा वाजलेत काय? साडेबारा वाजलेले आहेत.
साडेबारा वाजले रे.
तर आता अजून आमची नाईट ट्रेकिंग चालू आहे अजून.
तर मित्रांनो आता आम्ही सागरगडावर पोहोचलेलो आहोत. आणि आता किती वाजले? एक एक वाजला.
एक वाजला.
तर एक वाजता मी इथे पोहोचलेलो आहोत. आता मस्त टेंट वगैरे लावणार आणि मग झोपणार, उद्या मोहीम आहे. तर इथे आता मस्त, तर ते सुद्धा आता आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत.
झोप आली, कंटाळा आला.
तर इथे आता आम्ही टेंट लावणार आहोत आणि इथे मस्त झोपणार निवांत. उद्या पुन्हा मोहीम आहे. तर मित्रांनो आता मस्त आम्ही टेंटमध्ये आता झोपतो. सागरगडावरती आलेलो आहोत आणि आता आता झोपतो, म्हणजे आता दीड वाजलेला आहे. आता मस्त सकाळी आता आम्ही सात किंवा आठला आता उठणार आहोत मोहीमसाठी. चला तर मग गुड नाईट, शुभरात्री.
Bye bye.
मित्रांनो आता आम्ही उठलेलो आहोत आणि आता सर्व ब्रशिंग विशिंग करतो. ते यशवंत उठलेला गेलेला आहे, कारण आता चहा वगैरे सर्व बनवायचं आहे.
चहा बनवला जरा.
तर आता मस्त सागरगडावरती आता आम्ही तिथे जातो आणि ब्रश बिश करतो आणि मग निघतो चहा वगैरे बनवून मस्त. चला तर मग
चला
चला चला चला चला. तर असं आहे सर्व टेंटमध्ये आम्ही झोपलेलो, मस्त गाढ झोप लागली. आणि आता सकाळचे साडेसात वाजलेले आहेत.
चला मग निघूया. चला चला मग आता आम्ही चाललो सकाळच्या कामासाठी.
चला आता चला आता आम्ही चाललो ब्रश करायला मस्त.
आम्ही रात्रीची मोहीम केलेली आहे.
रात्रीची मोहीम करून आम्ही सकाळच्या कामासाठी चाललेलो आहोत.
त्या प्रथम झाली का झोप?
झाले झाले तोंड
तर मस्त आता सागरगडावर आणि दोन तिघ जण आहेत ना आतमध्ये. काय आहे खोल
हो हा?
चैन खोल टेंटची.
झोपली.
तर तिघ जण अजून हे झोप यांची पूर्ण नाही झालेली. प्रसाद, राज
हाय.
आणि हा कोण आहे, आदेश.
हा आदेश. अरे झोपून द्या रे.
झोप नाही झालेली पूर्ण, जामच झोपलेला आहे.
तो गेला कोपऱ्यात.
तर मित्रांनो आता सकाळचे पावणे आठ वाजलेले आहेत.
काल आम्हाला जाम लेट झालेला आहे, त्यामुळे आम्ही झोपलेलो आहोत.
आता नंतर भेटू काय.
आता काल आम्ही एकला आलेलो आहे वरती, त्यामुळे आम्हाला जाम झोप लागलेली आहे. आता बस झोपतो आम्ही. आता आमची मंडळी येते आहे खालून, नंतर आम्हाला उठवा.
चालेल, तर चला तर मग आता आपण ब्रश चाय बनवूया आणि आता ब्रश करायला जातो.
चाय बनवूया.
मग उठा उठशी होता चहा बनवशील ना, चाय बनवूया, चाय बनवूया काय.
तर
Guys, come to Sagargad.
तर मित्रांनो आता सकाळी ब्रश वगैरे आता करून आम्ही मस्त नंतर मोहीम होणार आहे, कारण आंघोळ नंतर आम्ही करणार आहोत मोहीम झाल्यानंतर. तर
काय नजारा आहे बघ. तिकडे कोणतरी ना राब लावले वाटतं आता. थंडगार वारा, थंडी काय लागते ही, थरथरतय माणूस.
सध्या नको, गर्दी आहे. ते बाहेर घालायला लागली ना, मग आपला रस्ता चांगला बरोबर समजा.
मला पण नाही माहिती काय झालं.
मासे
हा, रात्री गेले.
आम्ही स्वर्गात जाऊ झोपलेलो.
टोपाला राख लावली की टोप काला नावात राखची आयडिया.
मला पण जागा.
चला गावी प्यायला या.
आधी आधी एकदा घे आधी.
हा.
अरे पडल.
काहीतरी.
तर मित्रांनो चहा चालू आहे आणि अशा पद्धतीने साखर टाकल्यानंतर आणखीन चहाला टेस्ट येतं.
बस बस सर बस.
स्वप्नील कुठे स्वप्नील?
दूध पावडर टाक, दूध पावडर.
आम्ही काय कसल्या स्पीडला आलो माहितीये का?
दूध पावडर.
एक तासात पोहोचलो आम्ही, एक तासात.
हे काय लागतं? हे काय हे काय
केसर आहे, केसर. केसर टाक, केसर. हे केसर आणि दूध.
केशर.
पर्वत चढलं नाही.
आणि हा तो चाय पिणार.
आणि हा चहा पिणार डॉ- डॉली चायवाला.
हा चहा पिणार आहे. जे दाखवलेले आहे केशर वगैरे त्यातली ते आम्ही तो- आदेश भाई.
आम्ही कितीला पोहोचतो माहिती?
अरे तो अटल हे पटकन.
हे अरे पाडाले, हे पाडाले बाबा. आलं तर चहा पण नाही भेटणार प्यायला आपल्याला परत.
पत्रा तिकडे.
अडीच अडीच खा.
आपल्याला तू तिकडं माग.
हे आला ते, आला ते, आला ते, आला ते.
तर मित्रांनो आता चाय झालेला आहे आणि आता चाय बिस्किट अं,
कपत देऊ, कपत देणार.
नाही म्हणजे चाय पण पाहिजे.
चार चाय घ्या. चार.
चाय बिस्किट खात आहोत आता सकाळी आणि आता मग मोहीमला सुरुवात होणार आहे.
सलाडला कांद्यापासून सर्व.
शॉर्ट शॉर्ट व्हिडिओ बघितले तर एक सबस्क्रायबर कमी होईल त्याचा.
नाही ए, मी बोलतोय महेंद्रदा, ए ए महेंद्रदा, मी बोलतोय, तू व्हिडिओ करा आणि शॉर्ट व्हिडिओ टाक.
तुझ्याकडे देते मग रागाला.
कोण माहितीये कोण?
नाही नाही, अरे अकाउंट माझं कुठे आहे? तुझं अकाउंट आहे काय? तू व्हिडिओ बनव, मी बोलतोय याला.
हा महेंद्राचा कोयता असेल मला वाटतंय.
तर मित्र या बिस्किट खायला.
मानावर ठेवा.
आज मोहीम आहे आणि
नवीन फर्स्ट एड बॉक्स आहे.
बॉक्स आहे आणि आता ओपन करत आहे. कर
अनबॉक्सिंग.
अनबॉक्सिंग आता ओपन करत आहे. टाळ्यांचे वर्ष झालेले.
काय काय आहे ते सांग.
सांग काय काय ते.
हा क्रोसिन, तापाची गोळी, डेटॉल,
हा, हा, हा.
Dusting powder,
Dusting powder,
safety pin, hydrogen,
hydrogen,
safety pin, hydrogen,
काय बोल,
bandage पट्टी.
bandage पट्टी
थोड्याफार टेप, ग्लुकोन डी.
आणि काही कुंडी असे ठराविक जर आहेत. तर मित्रांनो आता
हा, आणि मेन महत्वाची गोष्ट, आता घरी जाईस तो फक्त बॉक्स असेल यात.
हा. चला तर मग आता मोहीम आता सुरुवात होणार आहे. तर सर्व आता मित्र मावले सर्व तयारीत आहेत आणि आता सर्व चहा नाश्ता वगैरे झालेला आहे.
एक दोन दोन ग्रुप दोन.
आणि महत्त्वाचं म्हणजे मामा सुद्धा आलेले आहेत आज मोहीमसाठी. का मामा? आणि आज शिवकन्या पण किती आहेत? पाच आहेत. तर मित्रांनो आ संख्या वाढलेली आहे आता मोहिमेला, कारण सोळा सतरा आणि आजची अठरावी मोहीम आहे.
संख्या वाढले, संख्या वाढले.
तर चला तर मग मित्रांनो व्हिडिओ आपण मोहीमचा पूर्ण पाहणारच आहोत. तर मित्रांनो हा व्हिडिओ होता सागरगड नाईट ट्रेकिंग व्हिडिओ आणि सागरगडावरील पहाट व्हिडिओ पार्ट वन. तर मित्रांनो आपण पार्ट टूमध्ये पाहणार आहोत ते म्हणजे सागरगड मोहीम क्रमांक अठरा हे व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर मित्रांनो व्हिडिओ आवडल्यास आपल्या बोक्षेकर आर्ट पेंटिंग यूट्यूब चॅनलला सबस्क्रायबर, लाईक, शेअर नक्की करा. असेच नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत घेऊन येत आहे. तर मित्रांनो भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.